जबाबदारी झटकणाऱ्या हरमन केमिकल कंपनीला घेराव घालून विचारला जाब. व्यवस्थापकांशी सकारात्मक चर्चा. व्यवस्थापकांनी मागितली शनिवारपर्यंतचा वेळ. मोठ्या प्रमाणात होती समाज बांधवांची उपस्थिती. छत्रपती संभाजीनगर शहरातील नारेगाव येथील कैलास रहिवासी कैलासवासी गणेश खुळे यांचा कंपनीच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला होता. याचा जाब विचारण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी आज चिकलठाणा एम I D C मधील हरमन मेडिकल कंपनीवर तेली सेनेने धडक मोर्चा काढला. कंपनीसमोर तब्बल दोन तास ठिय्या दिल्यानंतर व्यवस्थापकांनी चर्चेसाठी शिष्टमंडळाला निमंत्रित केले होते. शिष्टमंडळाशी सलग दीड तास चर्चा केल्यानंतर कंपनीच्या व्यवस्थापकांनी शनिवारपर्यंत वेळ मागून घेतला. शिष्टमंडळांनाही त्यांनी शिष्टमंडळांनाही त्यांना वेळ दिला. गणेश खुळे यांच्या कुटुंबाला वीस लाख रुपयांची आर्थिक मदत करण्याची मागणी शिष्टमंडळाने केली. चर्चासाठी शिष्टमंडळामध्ये गणेश पवार, गणेश खंडागडे, संतोष सुरुडे, सचिन चौधरी, ईश्वर पेंढारे, मृतकाची पत्नी खुळेताई यांची उपस्थिती होती. यावेळी प्रशांत धारकर, संतोष सुरुडे, ईश्वर पेंढारे, सुरेश वाडेकर, गणेश खंडागडे, कृष्णा पेंढारे, रवी वाडेकर, सचिन चौधरी, आकाश खुडे, जगन्नाथ सुपेकर, महेश खाडे, बळीराम देशमाने, विकास लुटे यांच्यासहित मोठ्या प्रमाणात समाज बांधवांची उपस्थिती होती. महिलांचीही संख्या लक्षणीय होती. सदरील विषय सर्वांच्या माहितीस्तव धन्यवाद. गणेश पवार, संस्थापक अध्यक्ष, तेली सेना, छत्रपती संभाजीनगर. प्रतिनिधी सचिन चौधरी, संभाजीनगर, CT India News.